आज आपण तिरोडा तालुक्यामध्ये आलो आहोत. सगळ्या शिवसैनिकांना अ, पकडून अ, आम्हाला अशी समस्या माहीत पडली की अ, तिरोडा क्षेत्रामध्ये जो आता ह्या सिटीमध्ये यांच्या घर पहा, आता दोन तीन दिवसापूर्वी जो आकस्मिक अ, जे पाऊस पडलेला आहे त्या कारण यांच्या घर पण अ, ची घरातली दिवाल मागेची पडलेली आहे आणि रा-, राहण्याकरिता काही यांच्याकडे दुसरं काही सोय आहे नाही.
दीवार
आणि हे लेडीज एकटीच घरी राहते, केव्हा काही अ, अनहोनी होईल याचे काही प्रशासन ध्यान देत नाही.
जीर्ण जाऊन
आणि वार्ड मेंबर जो पण असेल, तुमचे वार्ड मेंबर कोण आहे?
कुठे वाट?
हेमंत भाऊ हट्टेवार.
अ, यांच्या वार्ड मेंबर हेमंत भाऊ हटेवार आहेत, यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आणि वार्ड मेंबर राहून यांच्याकडे तुमच्या ग- जो आता वार्ड मेंबर आहे तुमच्याकडे एवढी जर्जर परिस्थिती झालेली आहे तरी तुमच्या वार्ड मेंबर तुमच्याकडे आलेला आहे की काय, कसं काय चाललेलं आहे म्हणून?
नाही नाही फक्त तो अमोल त्याला
नाही आलेला आहे ना? हा.
हा, तर आलेला आहे, परंतु तुमच्या घर जर्जर किती दिवसापासून असंच आहे? म्हणजे झोपडी झोपडी आली का तुमच्या नावावर?
नाही.
आतापर्यंत असं काहीच नाही. सरकारकडून सरकाराकडून की शासनाकडून काही मदत मिळाली आहे तुम्हाला?
नाही.
यांचं असं म्हणणं आहे का आतापर्यंत एकटी बाई असून यांना सरकारकडून आमदार तिरोडा तालुक्यामध्येच राहतात आणि प- पाचशे मीटर दूरच राहतात, परंतु आमदारांनी यांच्याकडे लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलेलं आहे असा पण आपल्याला दिसलेलं आहे. आणि बीजेपीची सरकार इथं राहून पण आणि सत्तामध्ये पण राहून तरी यांच्याकडे दुर्लक्ष, यांची झो-, झोपडी यांना घरकुल म्हणून मंजुरी करून दिलेली नाही. आणि, अ, काही, अ, शौचालय पण सरकार सरकारकडून मिळालं काही?
नाही.
असे काही सोय तुम्हाला
हम्म.
कोणतीच अशी योजना नाही,
योजना काही मिळाली का?
नाही नाही.
यांच्या, यांच्या, यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करत आहेत. जो पण नगरपालिकाचे
नगरपालिकाचे करणारे कोणी नाही आहे.
पालनपोषण करणारे कोणी
यांच्याकडे असा बोलणं आहे की यांच्या पालन पोषण करणारे पण कोणी नाही आहेत, यांना दुर्लक्ष करण्यात येत आहे असं आम्हाला दिसलेलं आहे. ह्या वतीने आम्ही शिवसैनिक म्हणून सगळे यांच्याकडे आपण आज आलेलो आहोत आणि शिवसेना शिवसैनिक म्हणून आम्ही ठाम भूमिका ठेवून आता आम्ही याच्यानंतर नगर परिषद परिषद मध्ये जाणार आहोत आणि हे भू-, यांच्यासाठी हक्कासाठी आम्ही लढ-, लढणार आहोत. आणि काय परिस्थिती निर्माण होते आणि समोरच्या काय यांच्यासाठी जो पण, अ, घरकुल, अ, ची व्यवस्था कर-, करण्याचा आपण इथं मार्ग काढू आणि या नेत्यांनी कार्य नाही केला तर आम्ही ठाम भूमिका शिवसैनिक म्हणून आपण घेऊ. धन्यवाद. अजून यांचं घर कशा पद्धतीने पडला आहे, जर्जर के-, हालतमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. तिरपाल बिचारीनं मोल्यामधून, अ, मोल्याच्या लोकांनी मदत करून यांनी तिरपाल पण आवश्यकता या पद्धतीने झालेला आहे आणि तिरपाल आणि पूर्ण घर पडून गेला आहे आणि यांच्याकडे साधन पण नाही आहे चांगल्या चांगल्या प्रमाणे राहू शकतात, कोणी यांना मदत करत नाही,
नाही.
खाण्याची काही व्यवस्था नाही राहण्याची व्यवस्था.
खाण्याची व्यवस्था चांगल्या प्रमाणे आहे नाही, तर यांना आपण चांगल्या प्रमाणे मदत करू अशा बाईंना सगळं सहकार्य केलं पाहिजे.
हा.
नितीनजी मान नितीनजी मानकर शहर प्रमुख शिवसेना शिवसेना गटातून यांची मदत करा करण्यासाठी अग्रिम आता राहतील आणि करत राहतील आणि आमचे मनोजजी भांडारकर यांच्या पुढाकार घेऊन समोर वाढतील आणि यांची पूर्ण सोय करून देणार.
पूर्ण आमची पूर्ण टीम सोबत आहे.
पूर्ण आमची टीम शिवसैनिक ह्या ताकदीने असं कोणाच्या घर असेल आणि तो गरजू असेल आणि त्यांना मदत भेटत नसेल, या हे जो अधिकारी असतील या जे पदाधिकारी असतील त्यांची मदत ना मदत करत नसतील त्यांच्यासाठी आम्ही अग्रिम राहू आणि कार्य करत राहू.
तो तुमच्या राहते.
आणि असे कोणी असेल तर आम्हा आम्हाला आमच्या नंबरवर कळवा आणि आम्ही त्यांची तात्काळ मदत करण्यात सहभागी होऊ. धन्यवाद. जय.
हा,
हाँ, घरकुल घरकुल का मुद्दा था ना?
घरकुल घरकुलचा हा मुद्दा आहे की शिंदे साहेब रिस्पॉन्स देत नाही जनतेला.
उनको भी बता दो.
असं असं आजच आमच्याकडे दहा लोक येऊन गेले. माझ्या एकट्या वार्डाचे नाही तर चार वार्डाचे मेंबर येऊन गेले. ते आज येणार होते पण आम्ही स्वतः येणार होतो म्हणून ते तुमच्यापर्यंत पोहोचले नाही सर.
और उनकी कंप्लेंट है कि रिस्पॉन्स नहीं होता, फोन नहीं उठाना, बात नहीं करना, कोई जवाब नहीं देना.
असं आहे. कारण जर तुमच्या टेबलच्या समोर येऊन उभे राहतात तर त्यांचं असं म्हणणं आहे की शिंदे सर पंधरा वीस मिनिट आम्ही जेव्हा उभेही राहतो ते आमच्याकडे वरून बघतही नाही आणि आम्ही जेव्हा त्यांना काही प्रश्न विचारतो त्यांचा आन्सर ते देत नाही.
जेव्हा तुम्ही माझ्याकडे येऊन बसले मॅडम, तुम्हाला मी कधीच रिस्पॉन्स नाही दिला.
मी माझ्या एकटीची गोष्ट नाही सांगत, मी आज पदाधिकारी आहे
बाकी
असं नाही आहे.
म्हणून तुम्ही मला रिस्पॉन्स देता, पण एक जर सामान्य व्यक्ती येत आहे तर तुम्ही
उसको भी देना चाहिए ना.
नाही नाही माझ्या माझ्याकडे घरकुल घरकुलच्या रिलेटेड कुणी पण आला असेल ना, तो म्हणजे कुठली माहिती न घेतल्याशिवाय वापस गेलंच नाही.
त्यांना पण तेच तसंच रिस्पॉन्स द्या.
ये तो चलने सर मेरा ही कहना है कि मैं आया आपके पास मिलने तो आपने आज जैसे ये
भैया को भैया व्हाट्सएप पे भेज देते मुझे नंबर.
हाँ, तो भैया और मेरी बात छोड़ो, क्योंकि हम पदाधिकारी है तो हमारा काम करेंगे उससे.
जैसे ये आए थे उनको भी सुनना चाहिए आपको.
नहीं, मैं सबके सबके ऐसा कुछ नहीं है.
हाँ, लेकिन जो सामान्य जनता के उनके भी काम होना चाहिए, ऐसा है.
जो व्यक्ती पण काम करत आहे काम बाई कामाची माहिती आमच्याकडे तर आम्ही डायरेक्ट अधिकारी आहेत त्यांना पाठवून तुम्ही कसं महामार्ग करा
उनको तकलीफ हुई तो हमको भी ना हमको, हम उन्हीं के लिए, जनता को तकलीफ तो हमको तकलीफ.
अभी कैसा था भैया, आ, पैसे नहीं थे प्रधानमंत्री के,
त्यांचा रिस्पॉन्स पाहिजे ना आपल्याला. हो नाही.
ऐसे आपने
आता मला सीओ
अभी अभी पैसा
सीओ साहब को
साहेबांनी नाही
है अपने पास,
उठाना, जवाब नहीं देना,
सकाळी रिस्पॉन्स दिला का मी
तो पैसे डिस्ट्रीब्यूट करना चालू है अपना.
हाँ.
ह्या कामासाठी आहो,
अगर सीओ साहब चार पाँच दिन अगर नहीं है तो
प्रधानमंत्री चार महीने फंड होता मॅडम, आता पैसे.
तर यांच्या कामात
उनको चार्ज देना दो मास कि हम उनसे सवाल जवाब करें.
सीओ साहेबांना मला सकाळी फोन लावून का तुम्ही आहात का, तर त्यांचा मेसेज आहे मले का मी या या कामात गुंतलेले आहात सर,
एक बार फोन लगाएंगे ना.
हम्म,
बरोबर आहे. पण तुम्ही मी जेव्हा प्रतिनिधी जनप्रतिनिधी असण्याच्या कारणानं लोक माझ्यापर्यंत येतात, मी तुम्हाला व्हॉट्सअप करून जे माहिती देत आहोत तुम्ही त्यांचा रिस्पॉन्स ओके काहीच नाही.
हम्म, हम्म. नाही पेमेंट पेमेंट तुम्ही पेमेंट.
हा पेमेंटचाच नाही आहे, प्रत्येक वेळा पेमेंटचा नाही, तुमच्या बहुत साऱ्या चुका आहेत. आज एक महिना दोन महिने गेल्या महिन्यापासून परेशानी याच लोकांची आहे का रिस्पॉन्स नाही आहे तुमचा. राहिली गोष्ट ये का घरकुलचा सर्वे करा, एकच घरकुल नाही, माझ्याकडे तेरा लोकांचे केस आले आहेत जे ऑनलाईन साठी बाकी आहेत. मॅडम ऑनलाईन आपल्याला लाभार्थ्याला बाहेर करावं लागते का?
हो.
आपण बाहेर करावं लागते.
लाभार्थ्याला लाभार्थी नाही, ते ऑनलाईन झालेली स्लिप ऑनलाईन झालेली स्लिप आपल्याकडे सबमिट होते.
बाहेरून म्हणजे कोणूनही करू शकते का?
हो, इंटरनेटच्या कुठून.
कुठून?
हो.
चला, ते कधीपर्यंत वेळ आहे त्यांची?
अं, ते आहे वेळ एकतीस ऑगस्ट.
एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे. चला ठीक आहे. आणि यांची मान्यता कधीपर्यंत होईल?
ते जवळपास अं, त्याचे स्टेप आहेत, व्हेरिफिकेशन, जिओ टॅगिंग आणि फायनल अप्रुव्हलसाठी डीपीआर सबमिट होतो.
तर फायनल आता तुमचा जिओ टॅगिंगचा कसा करायचा? जिओ टॅगिंग आता दोन महिने चार महिने झाले त्यांना आता ते वार्डाची एक महिला आहे बिचारी, तिची सोय नाही, तिच्या घरात थोडासा तिरपाल हाताळून बास मांडला ना.
नाही, जिओ- जिओ टॅगिंग चालू नाही नाही तो आपण जो एखाद्या व्यक्तीचा प्रस्ताव पाठवतो ना वरती, त्याला मान्य करणं आपल्या हातात नाही.
पण मला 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 मॅडम हे सांगा का जे अत्यंत गरजू आहे त्यांना घरकुलसाठी तत्काळ निधी नाही ते काही असेल?
ते म्हाडाकडे. नाही नाही नाही
अशी काही योजना नाही?
नाही.
हा? का जो आपल्या तुमच्या माध्यमातून, या पंचायत समिती माध्यमातून जो सीओ आहे त्यांच्या माध्यमातून तुम्ही तत्काळ असा काही होत असेल त्यांच्यासाठी, असं काही नाही?
प्रस्ताव पाठवले तर सर्व सोबत येणार, डीपीआर सर्वांना सोबत मिळणार.
डीपीआर
आणि जेव्हापर्यंत सर्वांचे जिओ टॅग नाही होणार तेव्हापर्यंत घरकुल मिळणार नाही.
जिओ टॅगिंग कधी होते ते?
वेळ लागते सर्वांचं, त्यांचे प्लेसवर जाऊन फोटो काढावं लागते जिओ टॅगिंग. इतकं मोठं गाव आहे.
लोक म्हणत आहेत मला चार चार वर्ष होऊन गेले त्यांचे केस ठेवल्यात पण काहीच नाही होत आहे. आता मला एक सांगा, चार वर्षाच्या सर्व सर्वांनी चार चार वर्षापासून, दोन दोन वर्षापासून, एक एक वर्ष झाले.
आधीचे आता नाही करत आहोत. जे आता नवीन आहे तेच
आता सहा महिन्याची एक महिन्याची फाईल आहे. त्या सर्व सांगत आहेत मला आता अजूनपर्यंत काही रिस्पॉन्स नाही आहे. सर्वांना अनुदान तुमच्या सांगणे उद्याला. चला ठीक आहे, तुम्ही आताची लोक ते बोलत आहात बरोबर आहे, पण आता ना चार वर्ष या गोष्टी लागून राहिल्या.
चार वर्ष आधीचे आधीचे त्यांचे नाही झाले, त्यांना नाही झालं घरकुल.
काहून असा त्यांची समस्या झाली प्लाट आहे, कोणी एका परिवारातच राहून राहिले, आढळून राहिले, त्याच्यासाठी काही
सर्वांनी फॉर्म भरले तर सर्वांना नाही मिळत ना घरकुल, काही ना काही प्रॉब्लेम असते. कोणाच्या सातबारा नाही राहते,
ज्यांची चांगली बिल्डिंग आहे ना मॅडम, त्याला घरकुल मिळून राहिली आहे.
ते आधी दिलं तर त्यांचा प्रॉब्लेम.
याच्यामध्ये असाही होऊन राहिला का पैसे घेऊनही कामं होत आहे. मी असे घर तुम्हाला दाखवू शकतो.
पण त्यांना आम्ही नाही दिलं ना, आम्ही आता आले आहोत, सिक्स मंथ झाले. ज्यांनी दिलं त्यांना त्यांना
आता आता अगोदर ऑनलाईन नव्हता, आता online process.
Step by step step process होते आधी व्हेरिफिकेशन, नंतर जिओ टॅग.
ऑनलाईन प्रोसेस अगोदर ऑनलाईन नव्हता.
आता तुम्ही त्यांच्या जिओटॅगिंग करा आणि
ऑनलाईन केव्हापासून होतं?
आता P M A Y
तुमच्याकडून प्रयत्न करा का लोकांना लवकरात लवकर लाभ मिळला पाहिजे.
आधी ऑफलाईन फाईल होती, आता ऑनलाईन फॉर्म.
असे करा आणि थोडासा रिस्पॉन्स द्या. मॅडम, हे आजूबाजू परिसर पुरी गंदगी आहे.
ते गंदगीवालं ते दुसऱ्या सरांकडे आहे, साफसफाईवाले. ते सर आहे त्यांच्याकडे.
एक काम करू नितीन.
मी काय म्हणतो, बांध बांधकामचा विषय तुमच्याकडे आहे ना, निकृष्ट दर्जाचे काम दिसत नाहीत का आपल्याला?
लिए अपन ने अभी है ना.
नाही, त्या आता कसं आहे, त्यांच्या ते आहेत ते एरियात, तर त्यांना तर जाऊन बघितलंच असेल. असं नाही का इथं बसलेले असतील, ते पण निरीक्षण केलंच असतील. असं नाही का इथं
मेरे को तो नहीं लगता है ऐसे जाता है.
नाही, आता त्यांनाच विचारू ना आपण त्या विषयावर मॅडमना निरीक्षण केले का नाही केले का, निष्कृत दर्जाचे काम दिसले की नाही दिसले.
कोई दिखा तुम्हारे
आता तुमचे चार महिने झाले आले आहेत.
मॅडम, या
आठ महिने आठ आठ महिन्याच्या अंदर तुमच्या तुमच्या पसंती काही कामं झाली आहेत? कोणते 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 झाले? थोडा हे सांगा, मी जाऊन बघून येतो. तुम्ही सांगा मला, माहिती द्या. आता कसं आहे, पुराणे मॅडम, पुराणे काम तुमच्या तुमच्या नावाचे आहे की काम ते सांगा तुमची, उद्या जातो. आणि टेस्टिंग कुठं कुठं आहे ते मी पाहतो विभागामध्ये.
सांगा, तुमच्या तुमच्या अंडरमध्ये जे कामं झाले ते कसे काम आहेत आम्हाला ते नावं द्या.
गोंदिया जिल्ह्यामध्ये मला माहित आहे की तुमची जे रिपोर्टा बनतात, एम बी बनेल, सी सी बनेल, जो पण बनेल, पूर्ण डुप्लिकेट. मी गॅरंटी देतो.
ते जे नाली नाली आहे जे बनलेली, तो कोणता वार्ड हो?
यांचे जो ऑफिस आहे
गुरुदेव वार्ड हो ना? ते आपण आता जो गेला
खूप कार्यकारी अभि- अ, जे ऑफिस आहे तिथं तरी असा टेस्टिंग रिपोर्ट लॅब लॅबमध्ये चालत नाही डायरेक्ट.
अर्धी नाली बाकी आहे, त्या बाजूला मॅडमजी,
असं म्हणत असाल की नाही तुम्ही व्हिडिओ दोन्हीचे.
म्हणजे वार्ड आपण येतो तिला.
निष्कृत नाही, सगळे- सगळे तुमच्याच.
मी एकटीच नाहीये. नाही, नाही, ऐका, मी एकटी सिव्हिल इंजिनियर नाहीये, आणखी सोनटक्के सर आहेत, ते काम बघतात, म्हणून मला सर्व काम माहिती नाहीये.
सगळे काम निष्कृत दर्जाचे आहेत, तुटलेले आहेत, काही हो क्रॅक मारलेले आहेत आणि त्यांचे रिपोर्ट तर खोटारडीच राहते, एक नंबरची खोटारडी रिपोर्ट.
सरांना माहिती
आता म- माझ्या मला चांगल्यानं घ्यायचा येतो, असं नाही की माझं लोक नाही.
मला काय सांगा,
मी पुरावा पुरावे दोन मिनिटात देतो.
त्याचा कसा करायचा?
त्याचा आयडिया नाहीये मला, सोनटक्के सरांना आहे.
याच्यासाठी मॅडम
आठ महिने काम हुआ नहीं.
इनके खुद तो बनते हैं, ये जब काम करते हैं इनके ना बोर्ड लगते हैं काम पर, पूरा तो बोर्ड नहीं लगते, ना ही बोर्ड लगाते हो तुम.
ते कधी राहणार आहे? आज तर सकाळपासून त्यांचे
तरी दोन तीन दोन तारखेपर्यंत आपल्याला मिळू शकतो, कारण की आता दोन तीन गोष्टी कामात आहेत.
मैं बोला इनको भी डाल देते हैं, इनको भी डाल देते हैं.
मॅडम, यांच्यासाठी सांगा ना मला काय पर्याय.
काय आहे?
सांगा मॅडम, बाई तुम्ही बोला ना.
म्हणजे यांच्या
यांना राहण्याची व्यवस्था नाही आहे. म्हणजे
मी लिहून देतो.
ऑनलाईन झालाय का भाऊ?
नाही, आता तुम्ही आता ठीक आहे, आपण
तुमच्याकडे आहे का डॉक्युमेंट? नाही, जे घरगुतीसाठी डॉक्युमेंट लागतात ते माहिती आहेत का?
या पहिले तर सांगतो, यांच्या नावावर प्लॉट नाही आहे,
अब कैसी रहती है वो तो मालूम अभी बारिश
यांच्या नावावर काहीच नाही, पण हे जे राहत
पॉसिबल
जब
आहे
आहे का
पॉसिबल नाही, कारण आता जो ऑनलाईन होते ना, त्याच्यामध्ये लँड डॉक्युमेंट आणि इन्कम दाखवते, अपलोड मारा लागते, ते व्हेरीफाय होते
आहे आहे यादी.
तर मी काय म्हणतो, यांच्यासाठी काही प्रावधान नाही असंच मरकुल मॅडम.
बरोबर.
आता असंच मरकुल काही यांच्या नावावर कसं आहे, घर नाही, काऊन की जे
उसको रास्ता निकालो
अपने pass P M A Y P M A Y में जो रिक्वायर्ड है वही बताएंगे.
बाई आहे म्हणजे यांच्या पतीने दोन लग्न केलं तर एक पतीच्या नावा पत्नीच्या नावावर तो प्लॉट चढलेला आहे, पण यांच्या नावावर चढलेला नाही, यांच्या नावावर तो प्लॉट आहे नाही, परंतु उस प्लॉट का इनके ऊपर
वो अपन वो देखो ना, ऊपर भेज दो. अभी बाकी जो लाभार्थी है जिनके
तो बनता है.
पर उसके नाम का टैक्स भरते हैं, ये परेशानी भी नहीं आती.
तो उन्होंने घरकुल का फॉर्म भी नहीं डाले.
एक्चुअली कैसे करते थे कि वो
अपन एक काम करते, तीस बाय पंद्रह का प्लाट
पी एम ए वाई या रमाई में भी नहीं.
पारिक जी है, कोई है तो
उनके हस्बैंड के नाम का
नहीं तो जगह कुछ भी नहीं है.
सर्वे करो, तुम सब कर्मचारी सर्वे
जगह
नहीं, जगह नहीं है.
करो और इसको योजना
नहीं है, घर
घर का
दे.
घर है.
है वो है, परंतु इनके नाम ही चढ़ाई उनका,
नहीं, घर किसके नाम पर है?
वो भी लेडीज के नाम पे हो गया, उनके सौतन के नाम
अभी क्या होगा, इस बाई को कुछ होगा तो बिल्डिंग नगर परिषद पर
वही तो सम्मति पत्र भी वो लिख के नहीं दे पाएंगे.
नहीं देगी, वो भी नहीं देगी मेरे हिसाब से, क्योंकि अभी
हाँ, वही प्रॉब्लम है.
बात
कैसा उसका पति मर गया, देगी नहीं मेरे हिसाब से.
कितनी जगह, कितनी है जगह कितनी?
खाली प्लाट पड़ा है आधा बाई सर्वे हम लोग नियम से तो पूरा इसको बनता है, एक
कितना ठीक अराउंड होगी वहां से सात सौ आठ सौ स्क्वायर फीट होगी,
ये
जमता है जमता है,
तो आधा आधा कर
यहाँ
आधी भी दे दिया तो चलेगा
परंतु वहां से उससे लिखवा के लाना पड़ेगा आधा लैंड
ना, वो सम्मति पत्र देंगी क्या?
वो देगी नहीं मेरे हिसाब से, नहीं देगी,
नहीं देंगे उनको अभी तक नहीं
अधिकार आहे त्यांनी दिला
चालते चालते आता आपण अप्लिकेशन टाकायचा जातो, तुम्ही अप्लिकेशन घ्यावी आणि त्याच्यामध्ये माहित आहे का नाव घ्या, तुम्हाला अर्धा टॅक्स तुम्ही का नाही का करा, त्यांच्या नावानं अर्धा देणार मॅडम जी आहे तुमच्यासोबत आणि अर्धा तुमच्या नावानं करून घरकुलचा तो तलाठी कार्यालयात तुमचा मुख्य आणि तुमच्या नावानं करून डेढ़ सौ लावून टाका.
तुम्हाला ऑफिस नाव चढवून
नियमानं तुमच्या राशन कार्डात नाव आहे, पती एका पतीचे दोन पत्नी आहेत, अधिकारानं तुमचा कोणताच मोठा तुमचा अधिकार नाही सुद्धा. समजलं? एकवीस वर्षापासून ते आहे, पंचवीस वर्ष झाले तिथं राहता ते बाई बकाय पाय, त्यानुसार माहित आहे का रिस्पॉन्स बनती है और तुमको योजना मिलेगी, बस ऐसा काम.
मानकर सिग्नेचर. आज आपण तिरोडा नगर परिषद मध्ये आलेलो आहोत निवेदन देण्याकरिता. थोड्या वेळ पहिले आलेलो होतो. तर ह्या आजीबाईचे जो घरकुलसाठी यांना राहण्यासाठी सोय होत ती नाही, तरी आम्ही सगळ्या शिवसैनिकाद्वारे आपण नगर नगर परिषद तिरोडा येथे आलेलो होतो आणि जे पण समस्या होते यांचे निराकरण करण्यासाठी आम्ही आता निवेदन दिलेले आहोत. आणि जे पण तिरोडा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जे पण घाणेरडे घाणेरडे कामं केलेले होते या अधिकाऱ्याकडून, त्यांच्यासाठी आपण एक निवेदन दिलेले आहोत. यानंतर जे कार्य चांगल्या प्रकारे केले केले गेले नाही तर मग याच्यानंतरची आम्ही भूमिका ठामपणे शिवसैनिक पूर्णपणे आम्ही घेऊ अशी त्यांना एक आव्हान दिला आणि इथून आम्ही जय महाराष्ट्र, जय शिवसेना,
जय महाराष्ट्र.
जय.
जय महाराष्ट्र, जय शिवसेना. झाला.